वंदनाताई चव्हाण, झगडे सर, विनिता देशमुख आणि बरेच जण समोर बसलेले आहेत. संग्राम खोपडे आहेत, तिकडे आमचे तन्मय कानिटकर आले आहेत, सारंग यादवाडकर आहेत. आवाज येतोय?
थोडा वाढवू शकतो का?
थोडा वाढवा.
माझ्या हातात नाही येते
माईक फरक सरळ, माईक फक्त सरळ.
ठीक आहे, आता येतोय?
हो.
सारंग यादवाडकर आहेत. असे बरेच दिग्गज इथं आलेले आहेत. सगळ्यांची नावं घेता येणे शक्य नाही. पहिली गोष्ट म्हणजे माहिती अधिकार कट्टाचा हा म्हणजे नंतर समजलं नाही तर हा कट्टा आपण पुढच्या आठवड्यात घेतला असता. हा 599वा कट्टा आहे. पुढच्या वर्षी 600वा असेल. पुढच्या आठवड्यात, सॉरी, पुढच्या आठवड्यात. आणि सलग 600 रविवार सुरुवातीला एका गार्डनमध्ये आणि त्यानंतर कोविड लागल्यानंतर आपण तो ऑनलाईन चालू केला आणि एकही दिवस न थांबता हा कट्टा सुरू आहे. कट्टा का सुरू केला तर नॉर्मली म्हणजे आजचा कार्यक्रम आपला हॉलमध्ये आहे, चांगल्या हॉलमध्ये आहे. नॉर्मली सरकारी कार्यक्रम जे होतात, जे लोकांच्या भल्यासाठी असतात असं म्हटलं जातं, ते मोठ्या हॉलमध्ये, सेमिनारमध्ये, हॉटेल्समध्ये असे होतात आणि तिथं सामान्य माणसाला फारसा काही वाव नसतो बोलायचा, ऐकायचा किंवा आपलं म्हणणं मांडायचं. म्हणून आपण जे RTI कट्ट्यामध्येच तरतूद आहे की सगळेच लोक सबल झाले पाहिजेत, म्हणून आपण तो गार्डनमध्ये सुरू केला. गार्डनमध्ये सुरू करण्याचा उद्देश असा होता की कुणीही कुणालाही तिथं या किंवा येऊ नका, आलं तर थांबवणार असं काही होणार नाही आणि सगळ्यांनी बोलायचे अशी त्याच्यामध्ये कुणी सगळे एका लेवलवर, म्हणजे तिथं गोल रिंगण असायचं, त्याच्यामध्ये सगळे बोलायचे, कुणी वर नाही काही नाही असं नाही. आणि त्याच्यातून अनेक लोक तयार झाले, अनेकांची कामं झाली. आपल्याकडच्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे काम झाल्यानंतर जसे नॉर्मली लोक येत नाहीत, त्याच्यामुळे काही लोक इथे येत आहेत. काही एक दोन उदाहरणं सांगणं आवश्यक ठरेल. तिकडे आमचे शेखर लांडगे बसलेत, शेतकरी आहेत. ज्या वेळेला आले कट्ट्यावर त्यावेळेला अधिकारी म्हणजे त्यांना असं काही वाटायचं की ते देव आहेत, आज बोलताना कार्ड पाठवायचं, सांगायचं, मग अधिकारी रुबाबात त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देणार किंवा देणार नाही. नंतर नंतर ते हे मुद्दाम उदाहरण याच्यासाठी देतोय की आमचा एक सामान्य माणूस तयार झाला होता. त्यांनी आता परिस्थिती अशी निर्माण केली की चांगल्या चांगल्या डिपार्टमेंटला त्यांनी घाम फोडलाय.
आता एक काल परवा म्हणजे चांगल्या अर्थानं घाम फोडलाय म्हणतोय मी, म्हणजे काही मारामारी शिव्या वगैरे असलं काही केलेलं नाही त्यांनी. काल परवा एक सर्क्युलर निघालं जे भूमी अभिलेखचं होतं. त्याच्यामध्ये एक छोटासा, अगदी छोटा विषय की कुठल्याही कर्मचाऱ्याने आपला वाढदिवस आपल्या खात्यामध्ये साजरा करू नये. दिसायला वरकरणी हे सर्क्युलर फार काही महत्त्वाचं वाटत नाही, परंतु भूमी अभिलेखचा जर तुम्ही संपूर्ण अभ्यास केला तर असं लक्षात येईल की जे सस्पेंडेड क्लास 3 क्लास 4 आहेत त्यांच्या वाढदिवसाला सुद्धा वरिष्ठ अधिकारी सस्पेंड असताना सुद्धा भेटायला जातात. त्याच्यामागे काय कारण आहे हे तुम्हाला कळेल. त्याच्यामुळे आता त्या लोकांनी तिथं वाढदिवस साजरा बंद केले, त्यानिमित्ताने येणाऱ्या भेटी बंद झाल्या आणि लोकांचा जो वेळ आहे तो सत्कारणी लागायला लागला. दुसरे तिकडे जयसिंग यादव आहेत, जाधव आहेत, तेही शेतकरीच आहेत, त्यांचं काम अजून झालं नाही परंतु ते लढतायत. सांगायचा उद्देश हा की माहिती अधिकार कायद्याने आता त्याची किती वाईट अवस्था असली तरी बऱ्याच लोकांना बरंच काही दिलंय, बऱ्याच लोकांना सबल केलंय, आणखी काही लोकांनी सबल व्हायची गरज पण आहे. आता मग असं असताना हा अचानक मतदार जागृती किंवा मतदानासाठी विषय घ्यायचं कारण काय? दोन तीन छोटी छोटी एका मिनिटाचं उदाहरण देतो. काल रात्री मी एक विषय केला, विषय बीड जिल्ह्यातला आहे. काल संध्याकाळी 7-8 वाजता माझ्याकडे एक फाईल आली. बीडमधल्या महावितरणच्या एका कर्मचाऱ्याने जी थकबाकी होती खाजगी लोकांची, ती खाजगी लोकांची थकबाकी आपला लॉग इन आणि पासवर्ड वापरून त्याने त्यांची खाजगी लोकांची नावं बदलली आणि त्याच्यामध्ये परळी नगरपालिकेचं CO Parli असं त्यांनी नाव टाकून दिलं आणि सगळी थकबाकी खाजगी माणसावरून सरकारी यंत्रणेकडे ट्रान्सफर झाली. हे उदाहरण आहे. आज टाइम्स ऑफ इंडियाला पण बातमी येते आणि मी ते सगळे काल माझ्या ट्विटरवर वगैरे केलेलं आहे. ही अवस्था आपल्या देशाची. आपण साध्या साध्या गोष्टी म्हणतो. दुसरं एक उदाहरण देतो, छोटंसंच आहे. एक कर्मचारी आहेत, सेवेत लागले, अपंगांचा दाखला त्यांना मिळाला, ते सेवेत लागले. लोकांना शंका आली, त्यांनी तक्रार केली, प्रकरण फार वरपर्यंत गेलं. सगळ्यांनी असं सांगितलं की ते जे सर्टिफिकेट आहे ते खरं आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई करता येणार नाही. कोर्टासमोर काय जो येईल तो हे बघायचं असतं, कागदावर सही आहे, विषय संपला त्यांचा. आम्ही थोडा पाठपुरावा केला, चौकशी सुरू झाली.
चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की ज्या व्यक्तीने तो दाखला दिलेला आहे त्यांनी आपला युजरनेम आणि पासवर्ड व्हॉट्सअपवर शेअर केला होता, त्यामुळे तो दाखला कुणी काढला याचा ट्रेस होत नाही, त्यामुळे ती व्यक्ती आताही सेवेमध्ये आहे. आणि ज्यांनी व्हॉट्सअपवर शेअर केला आपला ज्या वरिष्ठ अधिकाऱ्याने, त्यांना अजून काही कारवाई नाही, त्यांच्या हातून ते चुकून झालं. आता हा जो बोगस व्यक्ती लागलेला आहे तो किती प्रामाणिकपणे काम करेल? त्याची सुरुवातच ज्या बनवेगिरीतून झाली त्याच्यातून तो बाहेर पडणं शक्य नाही. अशी मोठी उदाहरणं मुद्दाम देत नाही मी. आत्तापर्यंत जी टेंडर रद्द केले, झगडे सरांना माहिती असतील, त्याचा आकडा पुणे आणि महाराष्ट्राचा मिळून कमीत कमी 80,000 कोटीचा आहे. हे रद्द झालेली म्हणजे मी तक्रार करूनही जी पुढे तशीच राबवली गेली ती आणखी मोठी यादी आहे. सांगायचा उद्देश आहे की एक मी नेहमी सांगत असतो, नागरिकांनी फार काही करायची गरज नाही आहे. परवा दिल्लीमध्ये होतो, दिल्लीहून येताना माझा पाय दुखत होता, समोर बग्गी दिसली म्हणून त्याला विचारलं, तिथं काही बोर्ड वगैरे नव्हता. तो म्हटला दिल्लीचे गेट जरा लांब आहे. तो म्हटला 250 रुपये द्यावे लागतील. मला शंका आली, म्हटलं तिकीट केवढं आणि 250 रुपये बग्गीचे. मी त्याला 250 रुपये दिले, ते रेकॉर्ड याच्यावर होईल याची खात्री केली, म्हणजे त्या CCTVवर येईल त्याची. बाहेर समोर गेल्या गेल्या मी पहिलं काम केलं, दिल्ली एअरपोर्ट आणि आपले मंत्री, एव्हिएशन मंत्री यांना ट्विट, कारण तोपर्यंत इंटरनेटवर मला कळालं होतं की ती जी बग्गी सेवा आहे ती फ्री आहे, पण त्यांनी माझ्याकडून 250 रुपये घेतले, पावती वगैरे काही नाही, तेही कॅश, ऑनलाईन चालत नाही. मी तिथून कंप्लेंट केली, 10व्या मिनिटाला त्यांचं मला उत्तर आलं की अशा असं आमच्याकडे दोन प्रकार आहेत. म्हणजे दुसरा प्रकार मला आधी सांगा, पहिला फ्री आहे त्याचं काय आहे ते सांगा. मग म्हणे तुमच्या ज्या ड्रेसवरून तुम्ही प्रवास केला त्याचा फोटो पाठवा. तो फोटो पाठवला आणि खाली उतरलो इकडे पुण्यात. त्यावेळेला मला त्यांचं उत्तर आलं होतं की आम्ही सगळं तपासलं, तुमच्या तक्रारीप्रमाणे आमच्याकडे आम्ही कारवाई चालू केलेली आहे. साधी गोष्ट आहे, म्हणजे मी काय फार मोठं केलं असं मला म्हणायचं नाही आहे, परंतु जर तुम्हाला काही उणीव दिसली तर किमान एक तक्रार करायला घाबरू नका. आणि माझ्या माहितीप्रमाणे आज तागायत तक्रार केल्याबद्दल कुणाला फासावर दिले किंवा जन्मठेप झाली असं मी ऐकलेलं नाही किंवा कुठली कारवाई झाली. त्याच्यामुळे तक्रार करायला घाबरू नका.
एक अनुभव असा आहे, झगडे सरी इथं आहेत, आता ते बाकीच्या जुन्या याच्यात जात नाही मी, परंतु अधिकारी ज्या वेळेला एखाद्या विषयावर चांगले काम करत असतात त्यावेळेला त्या सगळ्यामध्ये 100 नालायक असले तरी एखादा तरी चांगला निघतो आणि ते तुमची कामं करून जातो. त्या अनुषंगाने पुण्यामध्ये ओपन डे म्हणजे दर सोमवारी पालिकेत जाऊन कुणीही फाईल पाहायची, कुठलाही अर्ज न करता, ही सुविधा सध्या फक्त पुण्यामध्ये चालू आहे. RTI library चालू केली आपण झगडे सर असतानाच, त्यासाठी मी काय काय केलं हा भाग नंतरच आहे, परंतु त्या लायब्ररीचा फायदाही सामान्य लोक घेत नाही, तिथे जाऊन फायली बघत नाहीत, त्याच्यामुळे आता ती बंद पडायची अवस्था आहे. हे सगळं जे इनोव्हेटिव्ह आणि लोकांसाठी होतं त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे, परंतु तो घेण्यामध्ये आपण कसूर करतोय असं मला वाटायला लागलंय. आणि म्हणूनच आत्ताचा, आणि यासाठी काय केलं पाहिजे तर आपण सबल झालं पाहिजे, आपण असे लोक निवडून आणले पाहिजेत की ज्यांना आपण विचारू शकू. म्हणजे आता मला अनेक जणांना मगाशी बोलले, 5 वर्षात त्यांनी नगरसेवकाला कधी जाब विचारला असं कधी घडलेलं नाही, किंवा 5 वर्षामध्ये त्यांनी स्वतःलाही प्रश्न विचारला नाही की आपण या माणसाला निवडून का दिलं. त्यामुळे आता आम्ही एक प्रश्नावली केलेली आहे, यथावकाश ती आपल्यासमोर येईल. तुम्ही फक्त तुमचा हक्क ओळखा, आपण खूप ताकदवान आहोत, फक्त ही ताकद आपल्याला नाही असं का वाटतं याचं कोडं मला उलगडलेलं नाही. छोटे छोटे छोटी माणसं नाही ते, पण माणसं आहेत, त्यांनी फारसं काही समजत नसताना जर एका डिपार्टमेंट जर तो झुकवू शकतो तर बाकीच्यांना ते अवघड नाही असं मला वाटतं. हा जो आपण कार्यक्रम घेतोय तो काय फक्त पुण्यापुरता मर्यादित नसेल, ही एक चळवळ व्हावी अशी अपेक्षा आहे. ही काय एकटा Vijay Kumbhar, विनिता देशमुख किंवा आणखी करणार नाहीत, तुमच्यासारखे लोक पुढे आले आणि जर मतदारांना स्वतःला काय विचारायचं, आपण इथं तुम्ही काय करा हे सांगणार नाही आहोत, तर तुम्ही मतदान करण्यापूर्वी किंवा मतदानाला झाल्यापूर्वी विचार कसा करावा, कशा कशाचा विचार केला पाहिजे, प्रत्येकाची मतं प्रत्येकाची भूमिका वेगळी असेल, त्यांनी तसा विचार करून मगच मतदान करावं आणि त्या लोकांना पाठिंबा द्यावा अशी अपेक्षा आहे. हे आपण ग्रामीण भागामध्ये सुद्धा नेणार आहोत आणि त्यासाठी मला आणि आमच्या सगळ्या टीमला आपल्या सहकार्याची गरज लागेल आणि केवळ एवढ्यावर थांबणार नाही, तर बऱ्याचदा स्वतः काम केलं पाहिजे अशातलाही भाग नाही. एखाद्याने केलेल्या कामाला मी आर्थिक सहभागाचा अजिबात बोलत नाही, ते मागितला की माणूस बिघडतो, परंतु त्या कामाला थोडंफार प्रोत्साहन देणं, ते काम पुढे पाठवणं, त्याच्या कामाचा जरा कौतुक करणं याने सुद्धा बराच फरक पडू शकतो. आपण सगळे मिळून आता जी काही आपण मोहीम हातात घेणार आहोत त्यामध्ये सगळेजण एकत्रपणे पुढे जाऊया. धन्यवाद.